नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि एक चांगल्या विचाराच्या माणसाच्या हस्ते या ठिकाणी आज सोहळा होत आहे. मला आठवतंय की पहिल्यांदा बसवराज पाटलाची आणि आमची कारकीर्द जनता पक्षात सुरुवात झाली. एकोणीसशे एकोणऐंशी साली आम्ही सुरुवात झाली आणि एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी साली ह्या जत तालुक्याला मोर्चाची ओळख नव्हती, लक्षात ठेवा. मोदी, दुगानी, मेन बसवराज चारच माणसं आम्ही प्रस्थापिताच्या विरोधात कायमचं बंद करून उभा राहिलो आणि एकोणीसशे अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जत तालुक्याच्या विविध प्रश्नाच्या संबंधी प्रचंड मोर्चा काढला. त्यावेळच्या काँग्रेसच्या प्रस्थापित लोकांनी आमच्या मोर्चाला विरोध केला, सत्तीस एक कलम जारी केलं आणि हे सगळं आम्ही जमावबंदी म्हणून मोर्चा काढला. एक हजार लोकांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जतच्या पाणी प्रश्नासाठी, रस्त्यासाठी, विजेसाठी आम्हाला अटक करून घ्यावं लागली आणि एक दिवसाची आम्हाला शिक्षा केली कोर्टानं. त्यावेळेला बसवराज मोदी दोघांनी आम्ही प्रामुख्यानं ह्या ठिकाणी राजकारणात होतो आणि सुरुवातीला माणसं त्यावेळेला नव्हती जास्त. ज्यावेळेला आम्ही मोर्चा काढला त्यावेळेला लोक यायला भ्यायचे आणि त्यात पुन्हा जमाबंदी आदेश अशातून आपण मोर्चा काढला. त्यावेळेला बसवराज पाटील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून नेतृत्व केलं. एक एकोणीसशे एकाण्णव एकोणऐंशी साली जत पंचायत समितीमध्ये बसवराज पाटील निवडून आले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यावेळेला दुगानी मोदी आमची ग्रुप चार लोकांचा ग्रुपच होता. एकोणऐंशी एकोणऐंशी साली त्यांना ज्याला पंचायत समितीचा फॉर्म भरला त्यावेळेला त्यांचं वय बसत नव्हतं. आमच्या दुगाण्यानं असं जादू केली बरं का, ते वयाचं जे रजिस्टर आहे ते रजिस्टरचं पानच गायब करून टाकलं आणि त्यामुळं दुगाण्याने ही किमया केल्यामुळं बसवराज पाटलाचं वय बसत नसताना सुद्धा बसवराज पाटील पंचायत समितीमध्ये निवडून आले. हा इतिहास आहे. त्याच्यानंतर दोन हजार बारा ते सतरा सालामध्ये बसवराज पाटील जिल्हा परिषदला निवडून आले. जनसुराज्य पक्षाचे एकमेव सदस्य बसवराज पाटील होते त्यावेळेला आणि माझा हट्ट होता त्यावेळेला पंचायत समिती आर के पाटील होते. एकाच गावच्या दोन पुत्रांना पद द्यायची किमया जयंत पाटील आम्ही लोकांनी केली. हे संख्या लोकांनी लक्षात ठेवा तुम्ही. आर के पाटीलला सभापती केलं आणि जयंत बसवराज पाटील एकमेव एका पक्षाचा असताना सुद्धा आम्ही आग्रह धरल्यामुळे उपाध्यक्षपदाचा, आता जयंत पाटील साहेब त्यावेळेला जिल्ह्याचे नेते होते आणि महाराष्ट्रामध्ये नेते होते, त्यांनी हे सगळं विचार करून आम्हाला त्यावेळेला बसवराज पाटलांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं. हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळे बसवराज पाटलांनी त्यांची सगळी राजकीय कारकीर्द, शैक्षणिक कारकीर्द तुमच्या सगळ्या लोकांना माहित आहे. शाळा काढल्या, संस्था काढल्या, एक बोर्डिंग चांगलं चालवतात आणि त्यांना वारसा पण सगळा घरातला सगळा चांगला वारसा आहे. आणि आम्ही सगळी मंडळी चारच माणसं होतो, पण तो राजाराम बापू पाटलाच्या तालमीत सगळे आम्ही तयार झालो आणि त्यामुळे चांगला विचार घेऊन आम्ही या राजकारणामध्ये आलो. आजच्या राजकारणामध्ये आपण काय त्याची चर्चा करायची काही गरज नाही, परंतु एक चांगला विचार आज पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतात. आज तुमच्या लक्षात आले असेल की वय किती आहे बघा पवार साहेबांचं. आज एक तरुण माणसाला लाजवेल असं आज इथे चोवीस तास काम करतात. कशासाठी काम करतात? एक निधर्मी पद्धतीचं राज्य, समता, स्वातंत्र्य, बंधुता या आंबेडकरांची शिकवण आणि शाहू फुले आंबेडकरचा जो विचार त्यांनी मांडलेले संतांचा, बसवराजची मूर्ती त्यांना दिले. बसवराज तुकाराम महाराजांचा एक चांगला आदर्श ह्या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या भूमीमध्ये रुजवण्याचं काम पवार साहेब करतात. जयंत पाटील हे उमेदीचे आहेत. आज जिल्ह्यामध्ये आमचं मत असं आहे की बसवराज पाटलाच्या या याच्या निमित्तानं आज फार मोठी राजकीय उलाढाल या राज्यामध्ये, देशामध्ये व्हायला लागलेली आहे. लोकांना भीती दाखवून पक्षांतर करायची पद्धत पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ह्या पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. असं कधी झालं नव्हतं की पक्षाच्या पक्षच फोडायचं आणि सत्ता स्थापन करायची, हे आपल्या महाराष्ट्राच्या जनतेने पहिल्यांदा बघितलंय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे अशा पद्धती या लोकशाही जर चालत असेल, परवाची निवडणूक तुमच्या लक्षात आली असेल, काय झालं असेल ते, म्हणजे अशा पद्धतीचे जर निवडणूक होत असतील तर जत तालुक्यातला चांगला माणूस राजकारणामध्ये निवडून येऊ शकत नाही, निवडणुकीला उभा राहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून आज बसवराज पाटलाच्या एक चांगल्या पुतळ्या अनावरणाच्या निमित्तानं आम्ही जे राजकारण केले गेली दहा वीस वर्षे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालामध्ये सांगितलं तुम्हाला पहिला मोर्चा आपण काढला, तेव्हापासून आजपर्यंत जिथं आहे तिथं आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, बसवराज प्रामाणिकपणे काम केलं. पक्ष झाल्यानंतर सुद्धा जर त्या जनतेची नाळ आम्ही कधी सोडलेली नाही. आमचे जे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी असतील, विजेचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न आज एक जाता जाता एक उदाहरण सांगतो मला. विस्तारित म्हैसाळ योजनेला मी केलं म्हणून सांगतात, वास्तविक पथा त्याचा काही संबंध नाही. सात टीएमसी पाणी जयंत पाटलांनी जलसंपदा मंत्री असताना केलं, त्याच्यानंतर आम्ही मोर्चे काढले, जमाबंदी केले, उपोषणं केली आणि शेवटी असं सांगितलं आम्ही, जर म्हैसाळ विस्तारित योजना जर तुम्ही नाही दिली, आम्हाला मंजूर नाही केली तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीला बहिष्कार घालू असं सांगितल्यानंतर ह्या म्हैसाळ विस्तार योजनेला मंजुरी मिळाली आणि आज सांगते की आम्ही मंजुरी आणलो. म्हणजे खोटं बोलण्याला काही मर्यादा असती, ती सगळी मर्यादा सोडून आज खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. आपण सुज्ञ जनता, माझी एक विनंती ह्या निमित्तानं आपल्याला की चाललेल्या राजकारणाचा आमच्यासारख्याला वीट आले असं आम्हाला वाटते. आपण सगळी जत तालुक्यातली जनता आहे, खोटं बोलणाऱ्याकडे लक्ष देऊ ना. काही दिवस चालतात खोट्याचे, खोटं नाणं फार बाजारात चालत नाही, तुम्हाला माहित आहे. एक दोन ठिकाणी माणूस फसला जातोय, पुन्हा जे खोटं आहे ते खोटं सिद्ध होतंय हे तुम्हाला कालांतराने समजून येईल. त्यामुळे माझी आपल्याला सगळ्याला विनंती आहे की बसवराज पाटलाचं आज इथं पुतळ्याचं अनावरण होत आहे, ते चांगल्या माणसाचं अनावरण आपण पवार साहेबांच्या हस्ते करतोय. आपण प्रचंड संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात. एक बसवराजची आठवण म्हणून मी एक दोन तीन तुम्हाला किस्से सांगितले. तो एक माणूस चांगला होता, त्यांनी यश अपयश बघितलंय. आमदार केलं उभारायला पडले, मी तीन वेळा आमदार केलं उभारलो, दोनदा पडलो, एकदा चालत पडणं आमच्या नशिबात आहे, त्याला आम्ही काय करणार आहे, ते लोकांनी तुम्ही करायचं ना काम ते. त्यामुळं पडण्याच्या पलीकडं एक सामाजिक विचार घेऊन ज्या बसवराजनी काम केलं आणि कायमच ह्या जिल्ह्यामध्ये राजाराम बापूच्या नावाने आपण पक्ष चालवला. जयंत पाटलाला माझी एक विनंती आहे, ह्या सगळ्या लोकांना सांभाळून घ्यायचं काम तुम्हाला करावं लागेल. झालं गेलं मागचं विसरावं लागेल आपल्याला. आज नव्यानं आज जिल्ह्यामध्ये घडी विस्कटलेले, आज विशाल पाटील पण येत आहेत, रोहित पाटील आहेत, अरुणा लाड आहेत, सगळे जिल्ह्याचे दिग्गज मंत्री आहेत. ह्या निमित्तानं माझी एक सगळ्याला विनंती आहे, ही जी गडबड चालू आहे जिल्ह्यातील, ही जर गडबड थांबवायची असेल तर मागचं आपण जरा विसरलं पाहिजे. आम्ही कोणाच्यावर प्रचार केले, कोणाचं नाव ठेवलेलं असतं, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या काळामध्ये हे सगळं विसरून जिल्ह्याची पुन्हा एकदा मूठ बांधावी अशा प्रकारची विनंती जिल्ह्यातल्या दिग्गज माणसांना करतो. आणि पुन्हा एकदा पुतळा अनावरण प्रसंगी या ठिकाणी पवारसाहेब आले, त्यांनाही मनापासून अभिवादन करतो आणि त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देऊन या ठिकाणी रजा घेतो.